या अध्यायामध्ये आपण पाहणार आहोत मच्छिंद्र मारुती युद्ध आणि मच्छिंद्रनाथांचे मारुतींना आश्वासन. श्री गणेशाय नमः. बंगाल देशातून बाहेर पडल्यावर मच्छिंद्रनाथ रामेश्वरास गेले. तेथे समुद्र स्नान करून परतत असताना त्यांना एक वानर दिसले. ते मारुती होते व मुसळधार पावसापासून स्वतःचे रक्षण व्हावे म्हणून एका कपारीत गुहा करण्याचा प्रयत्न करत होते. ते पाहून नाथांना नवल वाटले. त्यांचे खरे स्वरूप न कळल्यामुळे ते त्यांना चेष्टेने म्हणाले, हे कपी, काय म्हणावे तुमच्या मूर्खपणाला? या भयंकर वर्षावात तुम्ही कसे काय घर बांधणार? तहान लागल्यावर विहीर खणण्यात काय अर्थ आहे? ते ऐकून मारुती म्हणाले, महोदय, एवढ्या शहापणाच्या गोष्टी बोलून मला उपदेश करणारे तुम्ही आहात तरी कोण? मच्छिंद्र म्हणाले, मी जती असून मला मच्छिंद्रनाथ नावाने ओळखतात. त्यावर मारुती म्हणाले, माझ्या माहितीप्रमाणे एक हनुमानच तेवढे खरे जती आहेत, तेव्हा तुमच्या रूपात हा नवीन जती कोठून उपटला? बरं, या पदव्या तुम्हाला कोणी दिल्या? नाथ जती या संज्ञा लावताना आपण त्या संज्ञांना पात्र आहोत का याचा विचार करायलाच हवा, नाही का? तेव्हा मच्छिंद्र म्हणाले, एखाद्याच्या प्रतापशक्तीचा अनुभव आल्याशिवाय कोणी कोणाला अशा पदव्या देईल का? त्यावर मारुती म्हणाले, मग तुमच्या अंगी काय सामर्थ्य आहे ते पाहायलाच हवे. पूर्वी हनुमंतांच्या सहवासात असताना त्यांच्या कृपाप्रसादाने मला त्यांची सहस्रांश शक्ती प्राप्त झाली आहे. त्या शक्तीचे तुम्हाला निवारण करता आले तरच तुमच्या बोलण्यात काही तथ्य आहे असे मी समजेन, अन्यथा ही तुमची पदवी माझ्या हवाली करून तुम्ही चालते व्हा. तेव्हा त्यांच्या आव्हानाचा स्वीकार करून मच्छिंद्र म्हणाले, कपिवर्य, उगीच वटवट कशाला करता? मलाही पाहू दे तुमच्या अंगी काय पराक्रम आहे तो. ते ऐकून मारुती संतापले. त्यांनी क्षणार्धात महाकाय रूप धारण केले आणि नाथांवर पर्वतांचा मारा केला. तेव्हा हे सामान्य वानर नसून साक्षात मारुती आहेत हे त्यांनी ओळखले आणि आपल्या मंत्रशक्तीच्या साह्याने त्या पर्वतांचे निवारण केले. ते पाहून चवताळलेले मारुती हातात डोंगर घेऊन त्यांच्यावर धावले. तेव्हा नाथजींनी त्यांच्यावर वाताकर्षण अस्त्राचा प्रयोग केला. त्यामुळे त्यांची सर्व हालचालच थांबली. त्यांचे प्राण कंठाशी आले. त्यावेळी आपल्या पुत्राची ती विकल अवस्था पाहून वायुदेव मच्छिंद्रांना शरण गेले आणि मारुतींना मुक्त करण्याची विनंती केली. तेव्हा त्यांच्या शब्दाचा मान ठेवून त्यांनी मारुतींना अस्त्रमुक्त केले. ते देहभानावर येताच वायुदेवांनी त्यांना या नाथांच्या पाठीशी गुरूंची अमोघ शक्ती आहे, त्यापुढे तुमचा पराक्रम चालणार नाही असे समजावले. मग त्या पितापुत्रांनी मच्छिंद्रांशी सख्य केले आणि त्यांना त्यांच्या कार्यात साह्य करण्याचे मान्य केले. तेव्हा त्या दोघांना वंदन करून नाथ मारुतींना म्हणाले, कपिराज, तुम्ही मार्तंड पर्वतावर मला अनुकूल झालात, शाबरी कवित्वास वरही दिलात आणि आता माझ्याशी युद्धही केले, हे कसे? त्यावर ते हसून म्हणाले, मी तुम्हाला आधीच ओळखले होते. तुम्ही कोणाचे अवतार आहात हेही मला माहीत आहे. पण मार्तंड पर्वतावर देवतांनी तुम्हाला जे सामर्थ्य दिले ते अजूनही तसेच आहे किंवा नाही तेच मला पाहायचे होते. म्हणूनच मी तुमची मुद्दाम परीक्षा घेतली. आता मला तुमच्याविषयी काहीच चिंता नाही. ते ऐकून मच्छिंद्रांना अत्यानंद झाला. मच्छिंद्रनाथांचे मारुतींना आश्वासन.
त्या प्रसंगी मारुतींनी मच्छिंद्रांना आपले मनोगत सांगितले. ते म्हणाले, नाथजी, कित्येक वर्षांपासून माझ्या मनावर एक ओझे आहे आणि ते दूर करण्यास फक्त तुम्हीच समर्थ आहात. तेव्हा कृपा करून माझे कार्य तुम्ही पूर्ण कराल असे मला वचन द्या. ते ऐकून ते म्हणाले, पण मला कोणते काम करायचे आहे ते तरी सांगा. तेव्हा ते म्हणाले, नाथजी, रावणवधानंतर श्रीराम व सीतामाईंसह मीही अयोध्येस गेलो होतो. तेव्हा सीतामाई मला म्हणाल्या, हनुमंता, तुम्हाला माझी एक इच्छा पूर्ण करायची आहे. त्या बाबतीत तुम्ही मला आधी वचन दिलेत तरच ती इच्छा प्रकट करीन. त्यावेळी मी त्यांना तसे वचन देताच त्या म्हणाल्या, तुम्ही गृहस्थाश्रमाचा स्वीकार करून संसार सुखाचा उपभोग घ्यावा असे मला वाटते. ते ऐकून मी हादरलो आणि रामप्रभूंना आपले गाऱ्हाणे सांगितले. तेव्हा ते म्हणाले, कपिराज, रावणवधानंतर तुम्हाला स्त्री राज्यात जावेच लागते. ही अनादी परंपरा आहे. प्रत्येक युगाच्या चौकडीत तुम्हाला, मला व रावणाला जन्म घ्यावा लागतो आणि निर्धारित कार्यही करावे लागते. तुमचे स्त्री राज्यात जाणे हे त्यांपैकीच एक कार्य होय. आजपर्यंत असे अठ्ठ्याण्णव वेळा झालेले आहे आणि आताची ही नव्याण्णववी पाळी आहे. तेव्हा तुम्ही निशंक मनाने स्त्री राज्यात जा. तुम्ही उध्रवर्ता आहात, त्यामुळे तुमच्या नुसत्या भूपकारानेच तेथील स्त्रिया गर्भवती होतील. त्यामुळे तुमचे ब्रह्मचर्यही ढळणार नाही आणि तुम्हाला स्त्री संघाचे पातकही लागणार नाही. तेव्हा मनात नसूनही मी स्त्री राज्यात गेलो. तेथे सर्व स्त्रियाच होत्या. मैनाकिनी नावाची राणी तेथे राज्य करत होती. माझ्या भूपकाराने तेथील स्त्रिया गर्भवती राहू लागल्या. पण एके दिवशी मैनाकिनीने घोर अनुष्ठान करून मला प्रसन्न करून घेतले आणि वरदान म्हणून प्रत्यक्ष शरीर संघाची मागणी केली. तेव्हा मी तिला ही तुझी इच्छा पुढे मच्छिंद्रनाथ पूर्ण करतील असे वचन दिले. ते वचन तुम्ही माझ्यासाठी पूर्ण करा, म्हणजे मी मोठ्या विवंचनेतून मुक्त होईन. ते ऐकून नाथजींच्या मनातही विकल्पांची वावटळ उठली. पण मारुतींनी त्या सर्वांचे योग्य निरसन केले व मैनाकिनीच्या पोटी तुमचे पिताजी उपरिचर वसू मीननाथ रूपाने जन्म घेऊन महान कीर्तिध्वज फडकवतील असे सांगितले. तेव्हा नाथांनी त्यांचे म्हणणे मान्य केले आणि वायू व मारुती यांना निरोप देऊन पुढील तीर्थयात्रेस निघाले. अध्याय तिसरा इथेच संपला.